नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो, आज आपण नागपूरच्या दीक्षाभूमी इथे या ठिकाणी पोहोचलो आहोत. तुम्ही पाहू शकता सुंदर अशी दीक्षाभूमी. समोरच 6 डिसेंबर आहे आणि इथे दोन्ही भागांनी पंचशीलचे ध्वज लावण्यात आलेले आहे. 6 डिसेंबर असल्यामुळे इथे 6 डिसेंबरची तयारी चालू आहे आणि इथे कळमेश्वर या क्षेत्रातून मोठ्या संख्येने महिलागण इथे आलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब गौतम बुद्ध यांना अभिवादन करण्यासाठी आपल्याकडे मान्यवर मॅडम सुद्धा आहे. जाणून घेऊया, आज आपल्याला थेट चॅनलशी जुळलेले आहे, आपल्या चॅनलची रुपालीताई सुद्धा जुळलेले आहे. त्यांची वार्ता करूया, जाणून घेऊया. आज डॉक्टर बाबासाहेब त्यांनी गौतम बुद्ध यांना अभिवादन करण्यासाठी आले. ताई, आज आपण इथे नागपूरच्या दीक्षाभूमीत पोहोचले आहात, तुम्ही काय सांगणार विशेष? समोर 6 डिसेंबर आहे, तुमचं काय सांगणार विशेष जनतेला?
हां, सर्वप्रथम नमो बुद्धाय, जय भीम. माझे नाव रुपाली निलेश झोडापे आहे. मी कळमेश्वर तालुक्यामधून गोंडखैरी या ग्रामीण भागातून इथे आलेले आहो. तर आम्ही सर्व महिला एकत्रित होऊन इथे उमेद अभियानातर्फे समोरच 6 डिसेंबर आहे, तर आज 2 डिसेंबर इथे जमलेलो आहो. 6 डिसेंबरला या महान मानवाला अभिवादन करायसाठी इथे दुरून दुरून लोक येतात, तर फार मोठी गर्दी कोसळते. त्यामुळे आम्ही 4 दिवसा अगोदरच 2 तारखेला इथे जमलेलो आहोत. तर सर्वांना माझा क्रांतिकारी आणि कडक जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मी विशेष महिलांकरिता सांगित आहे, तर आम्ही सर्व इथे महिलाच आहोत म्हणून मी महिलांना प्राधान्य देत आहे. तर आज मी इथे बोलत आहे आणि विशेष करून मी ग्रामपंचायत सदस्य आहे, तर ते मी बाबासाहेबाच्या पुण्याईमुळेच आहे. त्यांना माझा विनम्र अभिवादन आणि त्रिवार वंदनसुद्धा. बोलू तर बाबासाहेबांनी महिलांकरिता काय केले हे विशेष करून मी सांगू इच्छिते. प्रसूती काळात 6 महिन्या अगोदरच रजेवर जाण्याचा अधिकारसुद्धा बाबासाहेबांनी दिला आहे. तर आधीची परिस्थिती काय होती आणि जेव्हा भारत देश स्वातंत्र्य झाल्यानंतर बाबासाहेबांनी जे संविधान उभारून आपल्याला स्वातंत्र्य मिळवलं आणि त्या संविधानानुसार आज आपण चालत आहोत, तर त्या नियमानुसार आणि व्यवस्थित सुरळीत व्यवहार होत आहे. तर आधी कसं, जेव्हा देश पारतंत्र्यात होता तेव्हा आपल्याला कुठलीही राज्यघटना अस्तित्वात नव्हती. तर बाबासाहेब आंबेडकर जे भारतरत्न नसून विश्वरत्न संबोधल्या जाते, लोकशाही प्रधान देशाची राज्यघटना तयार करणे हे अवघडच आहे. तर ते अवघड काम बाबासाहेबांनी परिपूर्ण केले आहे आणि त्या संविधानानुसार आपण चालत आहोत, आपला पूर्ण देश चालत आहे. तर आज मी इथे बोलत आहे. पूर्वीच्या काळी असं नव्हतं, जी व्यक्ती समोर येऊन बोलायची त्यांची गळा कापणे, जीभ कापणे आणि बोलण्याची संधी नव्हती. तर या संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी आपल्याला ही संधी साधून आणि आपल्याला समोर येण्याची संधी दिली आहे. तर त्यांचे आपल्यावर, महिला भगिनींवर खूप उपकार आहे. महिला भगिनीवरच नाही तर तरुण, वृद्ध, सर्व पुरुष, महिला, बाल सर्वांना बाबासाहेब सर्वांवर बाबासाहेबांचे उपकार आहे आणि त्यांचे उपकार आपण कधी फेडू शकत नाही. नमो बुद्धाय, जय भीम.
सर्वप्रथम माझा सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी रोशनी विशाल सोनटक्के. आम्ही सर्व उमेद अभियानांतर्गत इथे सर्व महिला थेट जमलेलो आहोत. बचत गटातर्फे आम्ही सर्व महिलांनी इथे एकजूट होऊन दीक्षाभूमीला आपल्या बाबासाहेबांना भेट महापरिनिर्वाण दिनानिमित्त भेट द्यायला आलेलो आहोत. तर सर्वप्रथम आम्ही इथे सांगू इच्छिते की 6 डिसेंबर हे जवळ येत आहे आणि आम्ही त्या दिवशी इथे भरपूर गर्दी असल्याकारणाने आम्ही सर्व महिलांनी आज इथे येऊन बाबासाहेबांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यास आम्ही सर्व महिला इथे जुळलेलो आहोत.
सर्वप्रथम सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. आज आम्ही इथे उमेद अभियानाअंतर्गत मी महिला बचत गटातल्या महिलांना इथे दीक्षाभूमीला भेट द्यायला घेऊन आलेलो आहोत. तर जवळच आता 6 डिसेंबर असल्या कारणामुळे 6 डिसेंबर या दिवशी दीक्षाभूमी येथे भरपूर अशी गर्दी राहते, त्याच्यामुळे आमचं दर्शन होत नाही बाबासाहेबांचं. तर त्यामुळे आम्ही 2-3 दिवसाच्या आधीच आलेलो आहोत इथे. मुंबईला सुद्धा महापरिनिर्वाण दिनानिमित्त खूप गर्दी असते चैत्यभूमीवरती, त्यामुळे त्यांना बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरिता आणि अभिवादन करण्याकरिता आम्हाला म्हणजे मुंबईला जाणं जमलं नाही, शक्य झालं नाही. त्यामुळे आम्ही इथे दीक्षाभूमीला आलो आहोत आणि आता आम्ही बाबासाहेबांचं दर्शन घेऊ आणि भेट घेऊ. आणि बाबासाहेबांनी आमच्या महिलांसाठी आणि सर्वांसाठी खूप असे काही केले आहे. आज जे काही स्वातंत्र्य आहे, सर्व महिला आज ताटमानेने जगत आहे आणि सर्वांना मतदानाचा असा अधिकार दिला, बोलण्याचा अधिकार दिला आणि भरपूर असे बाबासाहेबांचे उपकार आहे की ते आम्ही कधीही या जन्मात नाही, पुढच्या 7 जन्मात सुद्धा फेडू शकत नाही. बाबासाहेबांविषयी जेवढं बोलून तेवढं आम्हाला कमीच वाटते. कळमेश्वर तालुक्यातील गोंडखैरी या गावातून आम्ही ग्रामीण भागातून सगळ्या उमेदच्या महिला इथे बाबासाहेबांना विनम्र अशी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याकरिता इथे आमच्या सर्व महिला जमलेल्या आहेत आणि दीक्षाभूमीवर सर्व महिला बाबासाहेबांना अभिवादन करण्याकरिता, भेट देण्याकरिता आलेल्या आहेत. सर्व महिलांना क्रांतिकारी जय भीम बोला. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय संविधान, जय भीम, जय संविधान, जय संविधान, जय संविधान. आता मी जय भीम म्हणते, तुम्ही जय संविधान म्हणा. जय भीम, जय संविधान, जय भीम, जय संविधान.
ते गाणं गाणं गाणं.
कोणतं गाणं आहे?
कसं आहे, कधी कधी अचानक म्हणू लागतो आम्ही.
कळमेश्वर क्षेत्रामध्ये सुंदर असं गाणे म्हणणाऱ्या रमा परसकर आपल्या थेट चॅनलशी जुळलेले आहे. मॅडम आपल्या थेट जुळलेले आहे आणि सुंदर असं गाणं आपल्याला प्रस्तुत करणार आहे. आपल्याकडे त्यांच्या क्षेत्रामध्ये बिहारामध्ये सुद्धा ते सुंदर असं गाणं प्रस्तुत करतात. आज थेट आपल्या चॅनल जुळलेलं आहे. ताई, आपला परिचय सांगा आणि सुंदर आमची प्रस्तुती आमच्या चॅनलशी
हे नाही लावलं.
नमो बुद्धाय, जय भीम. माझं नाव रमा भगवानजी पळसपगार आहे. मी आंबेडकर बाबाविषयी छोटंसं एखादं कडवं इथे सादर करत आहोत. भारतीय
घटनेचा तू शिल्पकार आहे, सुगंधा परी तव कीर्ती दिगंतात वाहे, दिगंतात वाहे. भारतीय घटनेचा तू शिल्पकार आहे, सुगंधा परी तव कीर्ती दिगंतात वाहे, दिगंतात वाहे. भारतीय घटनेचा तू भक्तिभाव श्रद्धा सुमने तुला अर्पिताना, कंठ दाटून ये अमुचा उरलोचनाना, उरलोचनाना. तुझी स्मृती अंतकरणी दुःख कोरत आहे, सुगंधा परी तव कीर्ती दिगंतात वाहे, गंधात वाहे. भारतीय घटनेचा तू शिल्पकार आहे, सुगंधा परी तव कीर्ती दिगंतात वाहे, दिगंतात वाहे. भारतीय घटनेचा तू शूद्र म्हणून जे जे मानव हीन लेखलेले, तमातून काढून त्यातून प्रकाशित केले, प्रकाशित केले. कोटी कोटी जनतेचा तू कुलदीप आहे, सुगंधा परी तव कीर्ती दिगंतात वाहे, दिगंतात वाहे. भारतीय घटनेचा तू शिल्पकार आहे, सुगंधा परी तव कीर्ती दिगंतात वाहे, दिगंतात वाहे, भारतीय घटनेचा तू. जय भीम.
सुंदर गाणं प्रस्तुत केलं, भावनात्मक गाणं होतं आणि या कळमेश्वर क्षेत्रातून उमेद या क्षेत्रातून तो कार्यामध्ये काही महिला भावूक झाल्या, त्यांच्या डोळ्यातून अश्रूसुद्धा निघाले आहे. अत्यंत सुंदर गाणं रमाताई यांना आपल्याला ऐकवलं असं आणि आमच्या चॅनलच्या थ्रू सगळ्यांना क्रांतिकारक जय भीम.
जय भीम.